वाव, बघा किती सुंदर इथे आपलं पालक लसुणी पिठलं आपलं इथे तयार झालेलं आहे. हे बघा, थंड झाल्यावरती ते आणखीन घट्ट होणार आहे. तुम्हाला जर असं सरसरीत ठेवायचं असेल तर तुम्ही असं सरसरीत ठेवू शकता. आणि सुगंध एकदम छान असा सुटलेला आहे घरामध्ये, किती छान ना बघा, चवीला पण तितकंच छान झालेलं आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे पालक घेतलेली आहे, पालक धुवून चांगले स्वच्छ चिरून घेतलेले आहे. आपण आज करणार आहोत पालक लसुणी पिठलं. तुम्हाला जर पालक आवडत नसेल ना खायला तर आपण काय करायचं, आज जरा वेगळी पद्धत वापरून पालक पिठलं करणार आहोत, पालक लसुणी पिठलं. चला तर आता आपण पालक लसुणी पिठलं करायला सुरुवात करूया. इथे कढई आपली चांगली तापली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तेल बघा इथे चांगलं तापलं आहे. आपण त्यामध्ये पाव चमचा जिरं घालतोय आणि पालक पानसट लागतं ते, तर कसं ही पद्धत जर वापरली ना तर पालक न खाणारे सुद्धा आवडीने पालक खातील. आता आपण इथे जिरं घातल्यानंतर लसूण घेतलेला आहे चांगला बारीक चिरून, तो चांगला तेलामध्ये गुलाबी रंगावर परतून घेऊया. आता इथे आपण एक छोटा मीडियम साईजमध्ये कांदा घेतलाय, तो घेऊया. आणि इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या पण या कांद्यामध्येच घातलेल्या तिथे. आता कांदा चांगला कांद्याचा चांगला कलर बदलेपर्यंत आपण चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. आणि लसूण जरा जास्त घाला, कारण पालक आहे ना, पालकची चव कशी जरा वेगळी लागते ना, तर लसूण जास्त घातला ना तर पालक खायला छान लागतो. एकदा तुम्ही असं लसूणी पालक पिठलं करून बघा, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. आता इथे कांदा आपला चांगला गुलाबी रंगावरती झालेला आहे. आपण त्यामध्ये टोमॅटो घेतोय, बारीक चिरलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे कसं आपण पालक पिठलं कसं बनवलंय ते कळेल ना. आणि कसं नेहमी आपण डाळ पालक पालक पनीर वगैरे करतच असतो किंवा पालकचं गरगटं करतो आपण, आपण शेंगदाणे घालून, तर जरा आज आपण वेगळ्या पद्धतीमध्ये करून बघतोय. खायला एकदम छान लागतं, चवीला तर एकदम भन्नाट लागतं. एकदा तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आपण यामध्ये घालतोय घरगुती मसाले. तर इथे हळद बघा, हळद घेतली आहे अर्धा चमचा, धने पावडर आहे एक चमचा, जिरे पावडर पाव चमचा, लाल तिखट घेतले. हे मसाल्याचा डब्यातला चमचा आहे, तर इथे दोन चमचे, कारण आता कसं पालक आहे ना तर तिची चव वेगळी असते, तर जरा कसं मसाले जरा जास्त घातले की ती चव छान लागते. आणि ह्या आहे गरम मसाला. आता आपण इथे हे मसाले चांगले असे परतून घेऊया. चणा डाळीचं पीठ हे बघा, हा चमचा आहे आपला पोहे खाण्याचा, हे मी पाच चमचे घेतलेले आहेत, ते आपण इथे घालून घेऊया. आपल्याला पालकमध्ये हे चण्याचं पीठ घालायचं आहे आणि हे पीठ आता चांगलं हे मसाल्यांमध्ये असं भाजून घ्यायचं आहे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. पालकची चव कशी तुरट असते ना, आणि मग कसं बेसन पण कसं पोटाला बाधतं ना, तर ते बाधू नये म्हणून चांगलं मसाल्यांमध्ये बेसन पीठ चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याची चव पण छान होते आणि चांगले मसाले यामध्ये घुसले की ते खायला पण अप्रतिम लागतं. बघू शकता तुम्ही इथे कलर पण कसा आपला बदललेला दिसतोय ना तुम्हाला. बघा रंग किती छान आलेला आहे. जसं ते दिसायला छान दिसतं तसं खायला पण एकदम छान लागतं. ते बेसन आपलं चांगलं असं डाळीचं पीठ भाजल्या गेलेलं आहे, सुगंध पण छान असा येतोय डाळीचं पीठ भाजल्याचा आणि त्या मसाल्यांचा. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला पालक घालूया. पालकची चव कशी तुरट असते ना, त्यामुळे आपण यामध्ये थोडा कोथिंबीर घालूया. हे बघा, आणि टोमॅटो तर आपण घातलेलाच आहे नाही का. आता आपण पालक कोथिंबीर चांगलं असं मिक्स करून घेऊया. ते जवळजवळ पाच ते सात मिनिट इथे परतायला लागलेले आहेत. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. हे बघा, इथे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे आपण जरा असं मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आवश्यकता आपल्याला वाटली तर आपण परत यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. आपल्याला चांगलं अजून दोन ते तीन मिनिट चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे घट्ट झालेलं दिसतंय तुम्हाला. मला असं वाटतं अजून यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालावं. हे बघा, आता मी गॅस ना मीडियम करते. तुम्हाला जर असं सुक्कं जर हवं असेल तर तुम्ही बारीक गॅस करायचा आणि वाफेवरती शिजून द्यायचं. पालकला तर पाणी अंगाचं सुटतच असतं ना, म्हणजे आपण झुणका करतो ना त्या पद्धतीमध्ये, तसं पण तुम्ही ठेवू शकता. आणि हे जे पालक पिठलं आहे ना, तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. भाताबरोबर पण सुंदर असं लागतं. गरम गरम भात आणि त्यावरती असं ना पालक पिठलं खूप सुंदर लागतं. भाकरीबरोबर पण छान लागतं. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. चवीला एकदम छान लागतं. एकदा तुम्ही ही पद्धत वापरा आणि करून बघा. सर्वात शेवटी आपण इथे मीठ घालूया, कारण कसं भाजी कशी शिजल्यानंतर कमी होते ना, आणि पालकमध्ये मिठाचं प्रमाण असतं, म्हणजे पालेभाज्यांमध्ये स्वतःला असा थोडा खारटपणा असतो ना, म्हणून मीठ शक्यतो शेवटीच घालावं. आपण इथे आता दोन मिनिट झाकण मारून ठेवूया आणि वाफ काढून घेऊया. दोन मिनिटात आपलं पिठलं तयार. हे बघा, इथे आपलं छान असं पालक पिठलं तयार झालेलं आहे. आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, किती सुंदर असा सुगंध सुटलेला आहे. तुम्हाला जर पालक खायला आवडत नसेल तर या पद्धतीमध्ये नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.